तर नमस्कार मंडळी, आज आपण पुन्हा एकदा मुऱ्या जातीच्या म्हशी बघण्यासाठी आलतो. तर तुम्हाला जर शेतकरी मित्रांनो मुऱ्या जातीची म्हैस घ्यायची असेल तर पाहू शकता. अं, तर या फक्त आठ ते दहा दिवसावर आलेल्या आहेत, म्हणजे येण्यासाठी त्यांना फक्त आठवडाच बाकी आहे. जर तुम्हाला लवकर या मुऱ्हा जातीच्या म्हैस घेतल्यास घ्यायच्या असेल तर आपल्या अमोल भाऊ कापसे यांना तुम्ही संपर्क करा आणि म्हैस घ्या. एक नंबर अशी दुधाची खात्रीशीर क्वालिटी आणि मुरा जातीची म्हैस एक नंबर आहे. तर आपण या गोठ्यावर आलतो, त्यांच्या विशिक म्हशी इथं विकण्यासाठी बघू शकता तुम्ही. आणि पाठीमागून पण बघून घ्या, समोरून पण बघून घ्या. एकदम मुरा म्हणजे एक नंबर खात्रीशीर म्हशी बघू शकता तुम्ही. कासात पण एक नंबर आहे, दुधाला पण चांगले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि त्यांचं घोडेगाव येथे बाजारात पण म्हशी असतात आणि त्यांचा गोठा पण लय मोठा आहे, सगळ्या मुऱ्या जातीच्याच म्हशी असतात. तर आवश्यक अमोलदादा कापसे यांना संपर्क करा आणि मुरा जातीची म्हैस घ्या. आणि एकदम भारी सगळ्यात स्वस्त माल म्हणजे आपले अमोल भाऊ दादांकडेच असतोय. तर मंडळी नक्की म्हैस घ्या.